या ठिकाणी उपस्थित सन्माननीय आमदार राजेश पाटीलजी, आपले लोकप्रिय उमेदवार संजय मंडलिकजी, खासदार माजी खासदार विकास महात्मेजी, मंचावर उपस्थित भरमू अण्णा पाटीलजी, शिवाजीराव पाटीलजी, संग्राम कुपेकरजी, विकास महात्मेजी, अशोक चराटीजी, राहुल देसाईजी, अनिताताई चौगुलेजी, रेखाताई पाटीलजी, ज्योतिताई पाटीलजी, सचिन बल्लाळजी, हेमंत कोळेकरजी, शांताराम पाटीलजी, संतोष तेलीजी, अनिरुद्ध केसरकरजी, मानसिंग खारोटेजी आणि खऱ्या अर्थानं मंचावरील सर्व मान्यवर उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, गेले 2-3 वर्ष सातत्याने शिवाजी पाटील माझ्या मागे लागले होते की चंदगडला या. मध्यंतरी एक अतिशय धावती माझी व्हिजिट झाली होती, पण येणं काही झालं नव्हतं. पण आज मला अतिशय आनंद आहे की चंदगडमध्ये आपल्या सगळ्यांच्या दर्शनाची संधी आज मला या ठिकाणी मिळाली आणि त्याबद्दल मी आपल्या सर्वांना निश्चितपणे नमस्कार करतो. बंधू भगिनींनो, ही निवडणूक अतिशय महत्त्वाची निवडणूक आहे. ही ग्रामपंचायतची निवडणूक नाही, जिल्हा परिषदेची निवडणूक नाही, नगरपालिकेची निवडणूक नाही, विधानसभेची निवडणूक नाही, देशाच्या लोकसभेची निवडणूक आहे. देशाच्या नेतृत्व कोणाच्या हाती द्यायचं याचा फैसला करणारी ही निवडणूक आहे. पुढचे 5 वर्ष या देशाला कोण विकासाकडे नेऊ शकतं, या देशाला कोण सुरक्षित ठेवू शकतं, या ठिकाणी देशासमोर येणारी आव्हानं पेलण्याची ताकद कोणामध्ये आहे, अशा व्यक्तीचा फैसला करून त्यांच्या हातामध्ये आपला देश हा देण्याच्या संदर्भातली निवडणूक आहे. आणि आज आपण पाहतोय देशामध्ये केवळ दोनच पर्याय आहेत. एक, खऱ्या अर्थानं विकास पुरुष असलेले अखिल विश्वामध्ये सर्वाधिक लोकप्रिय नेते म्हणून ज्यांना संबोधित केलं जातं असे आपले नेते नरेंद्र मोदीजी आहेत आणि मोदीजींच्या समवेत एक मोठी महायुती आहे. आपले माननीय एकनाथरावजी शिंदे यांच्या नेतृत्वातली शिवसेना असेल, अजितदादा पवारांच्या नेतृत्वातली राष्ट्रवादी काँग्रेस असेल, रिपाई असेल, पिरिपा असेल, मनसे असेल, जनसुराज्य असेल, रासपा असेल, वेगवेगळे पक्ष एकत्रित येऊन एक मजबूत अशा प्रकारची महायुती ही मोदीजींच्या नेतृत्वात आपण तयार केली आहे. <clears throat> दुसरीकडे काय परिस्थिती आहे? दुसरीकडे राहुल गांधी आहे आणि राहुल गांधींच्या नेतृत्वामध्ये 26 पक्षांची खिचडी आहे आणि त्या ठिकाणी कोणीच कोणाला नेता मानायला तयार नाही, अशा प्रकारची अवस्था आपल्याला पाहायला मिळते आहे. आज आपल्या महायुतीची अवस्था काय आहे? आपली महायुती म्हणजे ही विकासाची गाडी आहे. या विकासाच्या गाडीला मोदीजींचं मजबूत इंजिन आहे, त्याच्यासोबत वेगवेगळ्या पक्षांचे डब्बे लागले आहेत आणि या डब्यांमध्ये दीन, दलित, गोर, गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक, भटके, विमुक्त सर्वांना बसण्याची जागा आहे. ही विकासाची गाडी अशी आहे की या गाडीमध्ये बसल्यानंतर सबका साथ सबका विकास म्हणत मोदीजींची विकासाची गाडी ही वेगानं पुढे जाते. दुसरीकडे काय अवस्था आहे? दुसरीकडे डब्बे नाहीच आहे, तिथे फक्त इंजिन आहे. आणि इंजिनही कसं आहे, प्रत्येक जण म्हणतो मी इंजिन आहे. राहुल गांधी म्हणतात मी इंजिन आहे, शरद पवार साहेब म्हणतात मी इंजिन आहे, उद्धव ठाकरे म्हणतात मी इंजिन आहे, मुलायम सिंगांचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे, लालू प्रसादांचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे, स्टॅलिन म्हणतो मी इंजिन आहे, ममता बॅनर्जी म्हणते मी इंजिन आहे. त्या ठिकाणी केवळ इंजिन आहे, डबे नाहीच आहेत. आणि बंधू भगिनींनो, इंजिनमध्ये बसण्याची जागा ही सामान्य माणसाला नसते, त्याच्यामध्ये केवळ ड्रायव्हर बसतो. आज यांचे इंजिन असे आहेत, राहुल गांधींच्या इंजिनमध्ये फक्त सोनियाजी आणि प्रियंकाजी करता जागा आहे, उद्धव ठाकरेंच्या इंजिनमध्ये फक्त आदित्य ठाकरेंकरता जागा आहे आणि पवार साहेबांच्या इंजिनमध्ये फक्त सुप्रियाताई करता जागा आहे. तुमच्याकरता जागा नाही आहे. तुमच्याकरता जागा ही केवळ मोदीजींच्या गाडीमध्ये आहे. आणि ज्या क्षणी तुम्ही संजय मंडलिकांच्या धनुष्यबाणाची बटन दाबता त्या क्षणी कोल्हापूर मतदारसंघाची बोगी ही थेट मोदीजींच्या इंजिनला लागते आणि मग या मतदारसंघाला विकासापासून कोणीही थांबवू शकत नाही. आणि म्हणून बंधू भगिनींनो, ही निवडणूक अत्यंत महत्वाची निवडणूक आहे. आज आपण पहा, गेल्या 10 वर्षामध्ये मोदीजींनी या देशात काय परिवर्तन केलं? 10 वर्षात देशामध्ये 25 कोटी लोक गरिबी रेषेच्या वर आले. हा एक रेकॉर्ड आहे. जगाच्या पाठीवरचे अर्थतज्ञ आज जगात कुठेही कॉन्फरन्स झाली तर ते मोदी मॉडेलची चर्चा करतात. ते म्हणतात ते कुठलं मोदी मॉडेल त्यांनी आणलं की 25 कोटी लोक 10 वर्षामध्ये गरिबी रेषेच्या बाहेर आले. 20 कोटी लोक असे आहेत की जे कच्च्या घरात राहायचे, झोपडीत राहायचे, त्यांना पक्क घर मिळालंय. 50 कोटी लोक असे आहेत की ज्यांच्या घरामध्ये माता भगिनी चुलीवर स्वयंपाक करायच्या, आज त्यांच्या घरी त्या ठिकाणी गॅस आलेला आहे, सिलेंडर आलेला आहे. 55 कोटी लोक असे आहेत की ज्या घरामध्ये शौचालय नव्हतं, आमच्या आया बहिणींना बाहेर जावं लागायचं, त्या घरांमध्ये आज मोदीजींनी शौचालय दिलं, आमच्या आया बहिणींची सोय करण्याचं काम त्या ठिकाणी झालंय. 60 कोटी घरं असे लोक असे आहेत की ज्या 60 कोटी लोकांकडे 70 वर्षानंतर देखील पिण्याचं पाणी नव्हतं, त्यांच्या आमच्या माय माऊलीला त्या ठिकाणी हंडा घेऊन नदीवर जावं लागायचं, विहिरीवर जावं लागायचं. त्या 60 कोटी लोकांच्या घरी नळ पोचला आणि शुद्ध पिण्याचं पाणी हे त्यांच्या घरापर्यंत पोचवण्याचं काम हे मोदीजींनी केलं आहे. जवळजवळ 60 कोटीपेक्षा जास्त आमच्या तरुणाईला मोदीजींनी मुद्राचं लोन दिलं. 10 लाखापर्यंतचं लोन विना तारण आणि बिना गॅरंटरचं मिळालं. बंधू भगिनींनो, एक काळ असा होता, कोणी बँकेत गेला आणि 10 लाखाचं लोन मागितलं तर बँकवाला विचारायचा, तारण ठेवायला जमीन किंवा घर आहे का? नसेल तर कोणी सरकारी व्यक्ती तुमचा नातेवाईक आहे का, त्याची गॅरंटी लिहून द्या तर तुम्हाला कर्ज मिळेल. मोदीजींनी सांगितलं, यांचा गॅरंटर मी आहे, यांना बिना गॅरंटीचं बिना तारणाचं कर्ज द्या. 60 कोटीपेक्षा जास्त लोक आपल्या पायावर उभे राहिले. आणि त्यात त्याहीपेक्षा महत्वाचं काय आहे, या 60 कोटीमध्ये 31 कोटी आमच्या माता भगिनी महिला आहेत की ज्या या मुद्राच्या योजनेमध्ये आपल्या पायावर उभ्या राहिल्या. देशामध्ये मोदीजींनी 80 लाख बचत गट तयार केली आणि त्याच्याकरता 8 लाख कोटी रुपये दिले आणि 10 कोटी महिलांना या बचत गटाच्या माध्यमातून आपल्या पायावर उभं केलं. त्यातल्या 1 कोटी महिलांना लखपती दिदी केलं आणि येत्या काळामध्ये अजून 3 कोटी महिलांना लखपती दिदी करणार आहेत आणि येत्या काळामध्ये या सगळ्या 10 कोटी महिला या लखपती दिदी होणार आहेत. अशा प्रकारचं काम या ठिकाणी मोदीजींनी केलं. कारण मोदीजी सांगतात, एक पुरुष आपल्या पायावर उभा राहतो तर फक्त पुरुष पायावर उभा राहतो, पण ज्यावेळेस महिला पायावर उभी राहते तर संपूर्ण घर, संपूर्ण परिवार पायावर उभा राहतो. आणि म्हणून महिलांना पायावर उभं करण्याचं काम हे मोदीजींनी केलं. माझ्या माता भगिनी मोठ्या संख्येने समोर बसल्या आहेत, पण आमच्या मंचावर फार कमी दिसत आहेत. उदय सामंतजी, मुश्रीफ साहेब, लक्षात ठेवा, आता आपली सद्दी संपणार आहे. 2026 नंतर या मंचावर अर्ध्या जागा महिलांकरता राखीव ठेवाव्या लागणार आहेत, कारण मोदीजींनी महिलांना लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये आता 33% आरक्षण दिलाय. त्यामुळे देश चालवण्यामध्ये आता महिलांची भागीदारी असणार आहे. आणि मला विश्वास आहे की जगाच्या पाठीवर ज्या देशांनी महिलांना भागीदार करून घेतलं तेच देश विकसित झाले. आणि म्हणून विकसित भारतामध्ये आमच्या महिलांना समाविष्ट करण्याचं काम हे मोदीजींच्या माध्यमातून या ठिकाणी होणार आहे. आज आपण पाहतो, आमचे जे 12 बलुतेदार आहेत, पारंपरिक व्यावसायिक आहेत, गावगाड्याचं काम करणारे आहेत, यांचा विचार कुठल्याही प्रधानमंत्र्यांनी कधीच केला नव्हता. पण मोदीजींनी त्यांचा विचार केला. विश्वकर्मासारखी योजना आणली आणि या योजनेतून आमचे मायक्रो ओबीसी असलेले आमचे 12 बलुतेदार, आमचे पारंपरिक व्यवसाय करणारे यांच्याकरता 12,000 कोटी रुपये त्या ठिकाणी दिले आणि त्या माध्यमातून त्यांच्या व्यवसायात आधुनिकता आणता आली पाहिजे, त्यांना मोठं मार्केट मिळालं पाहिजे, त्यांना प्रशिक्षण मिळालं पाहिजे, त्यांच्या पुढच्या पिढींना तो व्यवसाय आधुनिक स्वरूपात मिळाला पाहिजे आणि त्यांना वित्तीय पुरवठा देखील झाला पाहिजे. अशा प्रकारे या सामान्य माणसाचा विचार करणारे प्रधानमंत्री हे आपले माननीय नरेंद्र मोदीजी आहेत. आज अनुसूचित जातीच्या आमच्या लोकांकरता स्टँडअप सारखी योजना मोदीजींनी काढली आणि सांगितलं, देशातल्या प्रत्येक बँकेच्या प्रत्येक ब्रँचला अनुसूचित जातीच्या तरुणांना उद्योगाकरता लोन द्यावंच लागेल आणि ज्या बँका देणार नाही, ज्या ब्रँचेस देणार नाही त्या बँकेचा लायसन्स संपेल. आज गेल्या 10 वर्षामध्ये लाखो दलित समाजाचे तरुण हे उद्योजक बनवण्याचं काम माननीय मोदीजींच्या माध्यमातून या ठिकाणी झालेलं आहे. आमच्या आदिवासी समाजाकरता 24,000 कोटी रुपयाची योजना मोदीजींनी आणली आणि आदिवासी समाजाचा चेहरा, चित्र, सगळ्या गोष्टी आता बदललं पाहिजे आणि त्यांनाही विकासाच्या मुख्य धारेत आणलं पाहिजे, हे काम मोदीजींनी या ठिकाणी करून दाखवलं. बंधू भगिनींनो, समाजातल्या प्रत्येक क्षेत्रामध्ये मोदीजींनी परिवर्तन घडवलं, लोकांना अधिकार दिले, लोकांना एक चांगलं जीवन मिळेल अशा प्रकारची व्यवस्था केली. 2020 सालापासनं मोदीजी 80 कोटी लोकांना, 80 कोटी लोकांना मोफत रेशन देत आहेत. आपल्या महाराष्ट्रातही 7 कोटी लोकांना मोफत रेशन हे मोदीजी देत आहेत. आणि मोदीजींनी सांगितलं 2029 सालापर्यंत हे मोफत रेशन दिलं जाईल, पुढचे 5 वर्ष दिलं जाईल, एकही गरीब उपाशी राहणार नाही, अशा प्रकारची व्यवस्था आज आपल्या देशामध्ये मोदीजींनी उभी केली आहे. बंधू भगिनींनो, हे सगळं मी याकरता सांगतोय की देशाला सशक्त नेता हवा, देशाला द्रष्टा नेता हवा आणि तो द्रष्टा नेता मोदीजींच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतोय. आज आपण पाहतो, मी तुम्हाला विनंती करतो, आठवा तो काळ कोविडचा, ज्या काळामध्ये आपले नातेवाईक देखील एकमेकाशी ओळख दाखवत नव्हते, कोणाच्या घरी जाणं देखील चोरी होती, मौत मिट्टीला जायचं तर 4 वेळा विचार करावा लागायचा. आपल्यापैकी अनेकांचे जवळचे आप्तेष्ट मित्र नातेवाईक किड्या मुंग्यासारखे मरताना आपण बघितले. आणि त्या काळामध्ये जगातले लोक म्हणायचे आता भारताला कोणी वाचवू शकत नाही, 150 कोटीचा भारत हा जगूच शकत नाही, किमान 40-50 कोटी लोक तरी या ठिकाणी मृत्युमुखी पडतील. अवस्था वाईट होती. जगामध्ये 4 देश होते ज्यांच्याकडे कोविडची लस होती. त्यांना वाटायचं भारत आपल्या पुढे येऊन हात पसरेल, मग काही लसी त्यांना देऊ, भारताला उपकार करू. मात्र या देशामध्ये मोदीजींनी शास्त्रज्ञ एकत्रित केले, त्यांना सांगितलं तुम्हाला काय पाहिजे ते देतो, रिसोर्सेस देतो, रॉ मटेरियल देतो, भारताला वाचवायचा आहे, आपल्या देशामध्ये कोविडची लस करायची आहे. अनेक देशांनी आपल्यावर दबाव देखील आणला, त्यांना वाटलं यांनी लस तयार केली तर आमच्या लसी ज्या महागड्या लसी आहेत यांना विकायच्या कशा, पण कोणाच्याही दबावाला मोदीजी त्या ठिकाणी बळी पडले नाहीत. याच देशामध्ये लस तयार केली आणि प्रत्येक व्यक्तीपर्यंत 140 कोटी लोकांपर्यंत 2 वेळा लस त्या ठिकाणी मोदीजींनी पोचवली. आपल्याला मोफत लस मिळाली आणि त्यामुळे आपण सगळे जीवित राहिलो. बंधू भगिनींनो, आज आपण सगळे या ठिकाणी बसलो आहोत कारण ती कोविडची लस आपल्याला मिळाली. ती जर लस मिळाली नसती तर काय अवस्था असती. मी तुम्हाला सांगू इच्छितो, मी मॉरिशसला गेलो होतो. त्या ठिकाणी मॉरिशसमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण होतं, ते केलं आणि मॉरिशसच्या राष्ट्रपतीला भेटायला गेलो. मॉरिशसचे राष्ट्रपती मला असं म्हणाले, फडणवीसजी, तुम्ही आमचे धन्यवाद मोदीजींना कळवा. मी म्हटलं कशाबद्दल धन्यवाद आहेत? म्हणाले मॉरिशस आज जिवंत आहे तो केवळ नरेंद्र मोदींमुळे, त्यांनी आम्हाला लस दिली म्हणून आमचा मॉरिशस जिवंत आहे. आणि हे सांगणारे जगामध्ये 100 देश आहेत, जे 100 देश आज भारताच्या पाठीशी भक्कमपणे उभे आहेत आणि ते सांगतात आमचा नेता जर कोणी असेल तर तो नरेंद्र मोदी आहे, आमचा नेता जर कोणी असेल तर तो भारत देश आहे. बंधू भगिनींनो, अशा प्रकारची अवस्था या भारताने स्वातंत्र्योत्तर काळात कधीच पाहिली नव्हती. आज आपण पाहतोय एक मजबूत भारत तयार झालाय. जगाच्या पाठीवर या ठिकाणी भारतामध्ये येण्याकरता जगातले सगळे लोक हे उत्सुक आहेत आणि मोठ्या प्रमाणात जगातले उद्योग आज आपल्या महाराष्ट्रात येत आहेत, आपल्या देशात येत आहेत. आपण उद्योग मंत्र्यांकडे MIDC मागितली, MIDC तर मिळेलच, पण मी आपल्याला सांगतो मोदीजींच्या नेतृत्वामुळे आमचे उदयजी सांगतील ते आम्ही सगळे, अरे तुम्ही बसले माझं लक्षच नाही, आमचे सगळे त्या ठिकाणी आता मोठ्या प्रमाणात उद्योग हे या ठिकाणी येत आहेत. रोज आम्ही 4-5 उद्योगांची चर्चा करतोय, त्यांना जागा दाखवतोय, त्यांना त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे जे काही गोष्टी पाहिजेत त्या गोष्टी देतोय. त्यामुळे तुम्ही चिंता करू नका शिवाजीराव, केवळ MIDC मागू नका, उद्योग मंत्रालय म्हणा MIDC पाहिजे आणि त्या MIDC मध्ये उद्योगही पाहिजे. ते उद्योग देखील आज मोदीजींमुळे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी येत आहेत. आज आपण पाहू शकतो एक मजबूत देश म्हणून आपल्याला आपला भारत पाहायला मिळतोय. एक काळ असा होता या भारतावर मोठ्या प्रमाणात आक्रमण व्हायची, या ठिकाणी आतंकवादी हल्ले व्हायचे, आपल्याकडे बॉम्बस्फोट व्हायचे. आपले प्रधानमंत्री काय करायचे, अमेरिकेकडे जायचे आणि त्या ठिकाणी जाऊन आपले प्रधानमंत्री त्यांना म्हणायचे तुम्ही पाकिस्तानला रागवा, तो आमच्याकडे बॉम्बस्फोट करतो. म्हणजे एवढ्या मोठ्या देशाचे प्रधानमंत्री त्या ठिकाणी रडायचे आणि सांगायचे पाकिस्तानला समजवा, त्याला रागवा, तो पाकिस्तान काही थांबायचा नाही. रोज आपल्याकडे बॉम्बस्फोट व्हायचे. बंधू भगिनींनो, मोदीजी आले, मोदीजी आल्यानंतरही बॉम्बस्फोट झाले, बॉम्बस्फोट करायचा प्रयत्न केला, पण बॉम्बस्फोट झाल्यानंतर मोदीजींनी त्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे पाकिस्तानमध्ये घुसून सर्जिकल स्ट्राईक आणि एअर स्ट्राईक केला. 2019 नंतर पाकिस्तानच्या बापाची हिंमत देखील झाली नाही की भारतामध्ये एक आतंकवादी गतिविधी करेल, या ठिकाणी एकही बॉम्बस्फोट होऊ शकला नाही. आणि म्हणून एक मजबूत नेता असतो तो काय करतोय बघा. आज आपण पाहतोय मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मोदीजींनी आमचा जो ऊसाचा शेतकरी आहे, आमची जी साखर कारखानदारी आहे, याकरता वेगवेगळे निर्णय घेतले. आज साखर कारखानदारी जिवंत आहे ती मोदीजींनी घेतलेल्या निर्णयांमुळे जिवंत आहे. मग तो इथेनॉलचा निर्णय असो, तो शेतकऱ्यांच्या आणि साखर कारखानदारांच्या डोक्यावर 10,000 कोटी रुपयाचा इन्कम टॅक्स हा जुन्या सरकारनं ठेवला होता. वर्षानुवर्ष मागणी व्हायची पण सरकार कधी तो वापस घेत नव्हतं. मोदीजींच्या सरकारकडे आम्ही गेलो, आम्ही सांगितलं त्या ठिकाणी डोक्यावर तलवार आहे, आमच्या शेतकऱ्यांकडनं इन्कम टॅक्स वसुलीच्या नोटिसेस येत आहेत, कारखान्याला सांगितलं जात आहे 10,000 कोटी रुपयाचा इन्कम टॅक्स आहे. मोदीजींनी मागच्या तारखेपासनं शेतकऱ्याच्या डोक्यावरचा इन्कम टॅक्स रद्द केला आणि आमच्या साखर कारखानदारीला आणि ऊसाच्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी रिलीफ देण्याचं काम हे मोदीजींनी या ठिकाणी केलं. आज FRP मध्ये मोठ्या प्रमाणात वाढ मोदीजींनी त्या ठिकाणी केली. यासोबत वेगवेगळ्या प्रकारच्या योजनांच्या माध्यमातून आमचा शेतकरी हा आपल्या पायावर उभा राहायला पाहिजे हा प्रयत्न मोदीजींच्या माध्यमातून झाला. आपल्याला कल्पना आहे, आपल्या राज्य सरकारने देखील विशेषतः जे काजू उत्पादक आहेत, मग काजूचं बोंड आहे त्याच्यावर जी प्रक्रिया असेल किंवा काजू उत्पादकांकरता बोर्ड तयार करणं असेल किंवा गोव्याच्या धर्तीवर आमच्या काजू उत्पादक शेतकऱ्यांना त्या ठिकाणी विशेष मदत करणं असेल, हे सगळे निर्णय आपल्या एकनाथरावजी शिंदे यांच्या नेतृत्वातल्या सरकारने घेतले. कारण हे सरकार सर्वसामान्यांच्या पाठीशी उभं राहणारं सरकार आहे, हे सरकार शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहणारं सरकार आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, आज आपण पाहू शकतो मोदीजींच्या नेतृत्वात या महाराष्ट्रामधलं सरकार देखील जनसामान्याच्या जीवनामध्ये परिवर्तन करताय. आज आपण आपल्या महाराष्ट्रामध्ये पाहतोय इतक्या मोठ्या प्रमाणात रस्ते होत आहेत, हायवेज होत आहेत, पुलं होत आहेत, फ्लायओव्हर होत आहेत, रेल्वे स्टेशन्स होत आहेत. या सगळ्या गोष्टी आपण का करू शकलो? मोदीजींनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात महाराष्ट्राला मदत केली म्हणून आपण करू शकलो. पूर्वीच्या युपीएच्या काळामध्ये वर्षाला इन्फ्रास्ट्रक्चरवर 1 लाख कोटी खर्च व्हायचा, आता 13 लाख कोटी वर्षाला मोदीजी खर्च करतात. त्यामुळे आपल्याला हे हायवे पाहायला मिळतात, हे रेल्वे पाहायला मिळतात, रेल्वे स्टेशन पाहायला मिळतात, पूल पाहायला मिळतात. बंधू भगिनींनो, आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करण्याकरता आलो आहे. एक मोठी लिस्ट शिवाजीराव तुम्ही माझ्या हाती दिलेली आहे, तुम्ही त्याची काळजी करू नका. मंचावरच्या सगळ्या नेत्यांना, आमदार साहेब तुम्हाला सगळ्यांना मी सांगतो, काळजी करू नका, आम्ही सगळे तुमच्या पाठीशी आहोत. ही जी तुमची यादी आहे ही यादी आम्ही पूर्ण केल्याशिवाय शांत बसणार नाही. पण यादी आम्ही पूर्ण करू, पण आशीर्वाद तुम्हाला द्यावे लागतील, चंदगडकरांना द्यावे लागतील. संजय मंडलिक यांच्यासारखा एक जमिनीशी जुडलेला अशा प्रकारचा नेता, अशा प्रकारचा खासदार आज आपला उमेदवार आहे. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपण जय श्रीराम म्हणतो ना, म्हणतो की नाही जय श्रीराम? मग रामाच्या हातात काय आहे? काय आहे? अरे जोरात सांगा चंदगडकर, धनुष्यबाण आहे. रामाच्या हातात धनुष्यबाण आहे. आपल्या एकनाथराव शिंदेजींच्या हातात काय आहे? संजय मंडलिकांच्या हातात काय आहे? या मतदारसंघामध्ये मोदीजींच्या हातात काय आहे? मग संजय मंडलिकजी यांच्या धनुष्यबाणाची बटन दाबली की त्यांना तर वोट मिळतच, पण प्रधानमंत्री बनवण्याकरता मोदीजींना देखील मत त्या ठिकाणी मिळतं. आणि म्हणून तुम्हाला विनंती आहे, आपण सगळ्या लोकांनी या ठिकाणी मोदीजींच्या हाती हा देश तिसऱ्यांदा देण्याकरता आपले संजय मंडलिकजी यांच्या धनुष्यबाणाची बटन दाबावी आणि मोदीजींच्या हाती देश द्यावा. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. आणि समरजित घाटगेजी, तुम्ही बसल्यात, माझं लक्ष नव्हतं त्यामुळे तुमचं नाव मी घेतलं नाही, त्याबद्दल माफी मागतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय श्रीराम, भारत माता की. मी आभार प्रदर्शनासाठी राहुल देसाई आपले.